आणि फार लोक असं काही नाही, वडिलांचं नाव गेंबा वगैरे होतं आणि ते आता ह्या जन्मात माझे चुलते आहेत आणि खूप प्रेम करतात माझ्यावर. वडिलांनी कधीही केलं नाही.
Yes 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 yes
त्यांनी मुली माझी 2 वर्षापूर्वी बेस्ट फ्रेंड झालेली आहे, पण अगदी मोठ्या बहिणीसारखी प्रेम करते. तिचं ह्या जन्मात श्वेता नाव आहे.
yes.
गेल्या जन्मी तिचं मीनाक्षी आणि माझी मोठी बहीण होती.
तर मला माझं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त इंग्रजांनी केलं होतं. संपूर्ण कुटुंब इंग्रजांनी येऊन गोळ्या झाडून वगैरे असं कोणच ठेवलं नाही.
Okay. Yes.
आणि वडील जे पूर्वजन्मात होते तेच आता पण दिसले मला, ते सेम.
छान. थांबा एक मिनिट सुजाता ताई, ओनली फक्त जे काही जाणवलं असेल तेवढंच सांगायचं आहे.
सर मला असं काही मला फार काही दिसलं नाहीये, म्हणजे तुम्ही जे वेशभूषा वगैरे ते तिथपर्यंत आलं लक्षात मला. आणि फार लोक असं काही नाही, वडिलांचं नाव गेंबा वगैरे होतं आणि ते आता ह्या जन्मात माझे चुलते आहेत आणि खूप प्रेम करतात माझ्यावर. वडिलांनी कधीही केलं नाही, त्यांनी मुलीप्रमाणे सांभाळलं.
Yes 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 yes
दुसरी गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस बहिणीला बघा म्हटलं त्यावेळेस जी आता माझी 2 वर्षापूर्वी बेस्ट फ्रेंड झालेली आहे, पण अगदी मोठ्या बहिणीसारखी प्रेम करते. तिचं ह्या जन्मात श्वेता नाव आहे.
yes.
गेल्या जन्मी तिचं मीनाक्षी आणि माझी मोठी बहीण होती. आणि भाऊ जो ह्या जन्मात आहे तोच दिसला, पण त्याचं नाव काय जाणवलेलं नाहीये. आणि प्रताप माझ्या मिस्टरांचं नाव होतं. मी गेल्या जन्मी स्त्री होती, स्त्री अशी होती पूर्ण पांढरे वस्त्र परिधान केलेले आणि फक्त महादेवाची भक्ती करणारी होती, अतिशय महादेवावरती विश्वास असणारी. आणि मी अगदी तारुण्यात देह ठेवलेला आहे, स्वतः ठेवलेला आहे. आणि माझ्या जन्मातला काही समजलेला नाहीये, पण मी <laughs> म्हणजे मला अजून जाणून घ्यायची उत्सुकता आहे या गोष्टीत.
ठीक आहे, जाणता येईल, जाणून घेता येईल. ठीक आहे, छान. पटल्यात काही गोष्टी? चालला का? चालेल का टाकला तर हरकत आहे की प्रॉब्लेम आहे?
हो, चालेल चालेल.
चालेल.
नाही.
आणि पात्र आहात पाहण्यासाठी पुढील पास्ट लाईफ.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
मला प्रथमतः घर जे दिसलं, तर ते व्हाईट कलरचं इंग्रजांच्या काळातलं घर दिसलं मला ते.
ओके.
आणि आतमध्ये गेल्यानंतर मला काळा कुळकुळीत लाकडाचा जिना दिसला. आणि माझ्या शेजारी एक फ्रॉक घातलेली मुलगी होती, तिचं नाव सुषमा होतं आणि ती या जन्मातली माझी लहान बहीण होती आणि तिथे मला लहान बहीण दिसली.
येस.
आणि बाकीचं मला काही
अनुभव टाकला तर चालेल का तुमचा युट्यूबवरती? काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
हो, चालेल, चालेल. चालेल, ओके.
ऐका सर, माझी पास्ट लाईफ ही राजस्थानमधील आहे. सोनगड म्हणून ठिकाण आहे, सोनगड.
सोनगड.
हो, सोनगढ.
सोनगड. सोनगड.
कालावधी आहे 1887.
ओके.
1887 मला तिथं दिसलं आणि मी पुरुष होते त्या काळात. माझं नाव होतं वीरू.
माईक काढून टाका.
सोनगडमध्ये माझा जन्म आहे, 1887 साल दिसलं.
ओके.
त्यावेळेस मी पुरुष होते.
ओके.
माझं नाव वीरू.
ओके.
माझ्या पत्नीचं नाव रंभा. आई आणि वडील जे पूर्वजन्मात होते तेच आता पण दिसले मला, ते सेम.
छान छान छान.
आणि वडिलांचं नाव बजरंगी, आईचं नाव साध, साध असं काही ते मला जाणवलं, साध.
ओके.
तेच ह्या जन्मात माझे आई वडील आहेत. आणि भाऊ जो आहे तो आत्ता पण तोच आहे जो पूर्वजन्मात होता आणि बहीण पण पूर्वजन्मात होती, तीच आत्ता पण आहे.
हं.
आणि नावं वेगळे, भावाचं नाव कैलास आणि बहिणीचं नाव दुर्गा असं होतं.
परफेक्ट. हं. ओके.
हां.
छान.
तर मला माझं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त इंग्रजांनी केलं होतं. संपूर्ण कुटुंब इंग्रजांनी येऊन गोळ्या झाडून वगैरे असं कोणच ठेवलं नाही.
Okay. Yes.
मी तेवढे बाहेर कुठेतरी गेलते, त्यामुळे मी वाचले. आणि सगळं पूर्ण कुटुंब जेवढे 7-8 काही लोक होती ते संपूर्ण मारून त्यांना सगळ्यांना मारले इंग्रजांनी. त्यामुळे मला फार दुःख झालं, फार दुःख झालं.
Okay.
विरह मला सहन झाला नाही त्या गोष्टीचा.
Okay.
त्यामुळे मी अशी कुठेतरी वाळवंटातच सोनगड हे ठिकाण आहे, वाळवंटी भाग आहे.
Okay.
मग मी तिथे गेले आणि पूर्ण म्हणजे असं पूर्ण आक्रांत केला, खूप आक्रांत करून माझा तिथेच माझा मृत्यू झालाय.
Okay.
केवळ माझ्या कुटुंबियांना संपवल्यामुळं.
Okay.
हे माझं फार मोठं दुःख आहे पास्ट टाईममधलं, पास्ट लाईफमधलं. आणि आता जर ते तुम्ही म्हणतात ते या आयुष्यात काय आहे, तर तेच आहे की फक्त कुटुंबाला एकत्र ठेवणं, जे मला त्या जमलं नाही किंवा त्यांची सेवा करता आली नाही. खूप काही करायचं होतं माझ्या कुटुंबियांसाठी, पण ती सेवा करण्याची संधी मला मिळाली नाही. केवळ माझ्या कुटुंबाचा मृत्यू ओढवला गेला किंवा इंग्रजांनी त्यांना पूर्ण कुटुंब संपवल्यामुळे. मग आता ह्या लाईफमध्ये मी ते कुटुंब एकत्र ठेवण्याचा, कुठलाही एकही माणूस आपल्या कुटुंबापासून बाहेर नाही गेला पाहिजे. सगळे एका मताने, एका जीवाने, एका विचाराने राहिले पाहिजेत. हेच माझं पर्पज आहे ह्या आयुष्यातलं आणि ते मी पार पाडते अगदी प्रामाणिकपणे पार पाडते.
मला मला प्रश्न विचारला होता माहिती आहे तुम्ही? मला मेसेज केलेला तुम्ही, आठवतंय?
हां.
की मला तुमच्या परिवारासंबंधित, माझ्या परिवाराला काही झालं, मला परिवाराला म्हणजे गमावण्याची मला भीती आहे.
नक्की, नक्की.
प्रश्नाचं उत्तर मिळालं?
मिळालं, नक्की मिळालं सर.
हां.
<chuckles> एकदम छान अनुभव.
चालेल, टाकला तर अनुभव तुमचा.
काही हरकत नाही. आणि फक्त मला माझं घर, मी जेव्हा तुम्ही म्हटला ना एंट्री करा तुमच्या घराकडे जा, ते राजस्थानी टाईप असे गोल घुमटाची मातीची गोल आणि वरती छप्पर असणारं घर होतं.
हं,
पण मी जेव्हा एंट्री केली तर माझ्या कुटुंबात कोणीच नव्हतं, फक्त रिकामं ते घर पडलेलं.
हं,
म्हणून मला खूप रडायला आलं.
हं,
मी तिथून रडायला सुरुवात केली. म्हणजे अशी माझी स्टार्टिंगच झाली तशी.
हं, हं.
आणि लास्ट.